आजकाल नागरिकांच्या मनात पोलीस असोत अथवा आरटीओ अधिकारी असोत यांच्याबद्दल कधी द्वेष तर कधी सहानुभूती पाहायला मिळते. पण पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस अधिकारी असोत अथवा महिला पोलीस अधिकारी आणि कॉन्स्टेबल यांच्या समस्या नेमक्या काय असतात हे कधीही कोणीही जाणून घेत नाही. तरी सुद्धा या महिला पोलीस अधिकारी, कॉन्स्टेबल, आरटीओ यांचं कार्य हे कौतुकास्पद असतं. त्यातल्या त्यात महिला आरटीओ अधिकारी यांना सुद्धा काही धोकादायक कारवाया कराव्या लागतात. अशाच एक डॅशिंग आरटीओ ऑफिसर तृप्ती देसाई यांनी एक कारवाई केली आहे. डंपर असो अथवा बेकायदेशीर वाहतूक असो, या मॅडम सरळ गाडी थांबवून त्या गाडीत स्वतः बसून गाडी थेट आरटीओ ऑफिसला नेण्याची कारवाई करताना सदरील व्हिडिओमध्ये दिसत आहेत. अशा कर्तव्यदक्ष महिला अधिकारी जर सातारा जिल्ह्याला मिळत असतील तर हे सातारा जिल्ह्याचं भाग्यच मानता येईल, अशीच सामान्य नागरिकांची भावना आहे. Hemant Patil, Zoom on News, Satara.